नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. महाराष्ट्राच्या राजकारणात खास करून मुंबईमध्ये महत्त्वाची निवडणूक पार पडत आहे. या निवडणुकीत संपूर्ण महाराष्ट्राच्या सोबतच संपूर्ण देशाचं लक्ष लागलं आहे, ती म्हणजे मुंबई महापालिकेची निवडणूक. यामध्ये काही दिवसापूर्वी प्रभाग रचना पार पडल्या व काही महिन्यामध्ये आता निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्या आहेत. अशातच महाराष्ट्रात अनेक ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अनेक निवडणुका पार पडल्या आहेत, ज्यामध्ये अनेक राजकीय घडामोडी घडल्याचंही आपण पाहत आहोत आणि या स्थानिक संस्थेच्या निवडणुकीलाही चांगलेच राजकीय रंग लागल्याचं दिसून येत आहे. त्यातच एक महत्त्वाची निवडणूक पार पडली, ती म्हणजे सहकारी पतपेढी म्हणजेच बेस्ट मतपेटीच्या या निवडणुकीमध्ये शशांकराव यांच्या पॅनलने धडधडीत असा विजय संपादित केला. तर दुसरीकडे आपण ही जिंकलो असा बोलाबाल सर्वीकडे भाजपा हे करत होते. मात्र भाजपा हे यावेळी सत्तेत येऊ शकले नाहीत. भाजप पक्षाच्या पॅनलचे या ठिकाणी सहा उमेदवार निवडून आले आहेत. मात्र या ठिकाणी भाजपाने असा एक जल्लोष केला की जणू काही भाजपानेच या पॅनलमध्ये या बेस्ट मतपेटीमध्ये निवडून आले आहेत. मित्रांनो, अशीच एक निवडणूक मुंबईमध्ये पार पडली, ज्यामध्ये ठाकरेंवर हसणाऱ्या ठाकरे ब्रँड संपले म्हणणाऱ्या अनेकांचे तोंड यंदावेळी बंद झाले, कारण या निवडणुकीमध्ये ठाकरेंच्या पॅनलने बाजी मारली असून भाजपाच्या पॅनलला येथे सुपडा साफ झाला आहे. मुंबईतील कर्मचारी बँक असलेली the municipal cooperative bank limited या पंचवार्षिक असलेल्या निवडणुकामध्ये दरेकर यांचा दारुण पराभव झाला आहे. The municipal cooperative G bank आहे ते कोऑपरेटिव्ह बँकेच्या पंचवार्षिक झालेल्या निवडणुकीमध्ये साठ हजार एकशे पस्तीस सदस्यापैकी एकोणतीस हजार एकशे अठ्ठ्याण्णव सदस्यांनी मतदान केलं. या निवडणुकीच्या रिंगणात गुणवंत सदावर्ते यांनी भाजपाच्या प्रेमापायी शेवटी माघार घेतली आणि प्रहार संघटनेचे बच्चू कडू आणि प्रवीण दरेकर यांच्या पॅनलमध्ये ही थेट लढत घडली. मात्र या निवडणुकीमध्ये जे सहकार पॅनलचे केवळ पाच उमेदवार निवडून आले, तर उर्वरित सर्व विजयी उमेदवार ठाकरे गटाशी संलग्न असलेल्या सहकार पॅनलचे आहेत. मात्र यामध्ये भाजपाच्या पॅनलमध्ये असलेले विष्णू घुमरे यांचा या ठिकाणी विजय झाला. मात्र एरवी मात्र निवडणुका फारशा चर्चेत नसतात. मात्र बेस्टच्या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंचा जो पराभव झाला त्यामुळे यंदा ही कॉर्पोरेशनची निवडणूक ही फुल जोमात होती. मात्र या निवडणुकीमध्ये प्रवीण दरेकर यांना एक हाती सत्ता मिळवता आली नाही. म्हणजेच काय तर मित्रांनो, बेस्टमध्ये शशांकराव यांनी बाजी मारली, मात्र यावेळी जल्लोष भाजपाने केला आणि टीका सुद्धा भाजपाने केली. याचाच ठाकरेंनी बदला घेतला असून आपली ताकद या निवडणुकीमध्ये त्यांनी पणाला लावली होती.
आणि ठाकरेंनी सिद्ध केलं, म्हणून तर आज ही भाजपा ही ठाकरेंना घाबरते. म्हणूनच प्रत्येक दिवशी प्रत्येक सभेला प्रत्येक निवडणुकामध्ये क्षणाक्षणाला भाजपाला ठाकरेंचं नाव घेतल्याशिवाय चैन पडत नाही. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.